नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुजराती मुखवास, जे अगदी शरीराला गरजेचं आणि पचनक्रिया वाढवणारं असं प्रतिकारशक्ती वाढवणारी अशा प्रकारचं मुखवास आहे. त्याची रेसिपी पाहायला अजिबात विसरू नका. चला वेळ न घालवता पाहूया रेसिपी.
गुजराती मुखवास बनवण्यासाठी आपण अगोदर शंभर ग्रॅम टाकणार आहोत तीळ. तीळ अगदी खरपूस भाजून घ्यायचे आहेत, पण आत्ताच जेमतेम आपण जे भाजतो ना तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, पण पूर्ण भाजून नाही घ्यायचे आहेत. जितके आपल्याला म्हणजे आपल्याला जर शंभर टक्के भाजून घ्यायचे आहेत त्यातले ऐंशी टक्केच आत्ता भाजून घेणार आहोत आपण. त्यानंतर पुढे आपली काय करायचं आहे ते पाहणारच आहोत, पण सध्या आपण जे भाजून घेणार आहोत ते शंभर टक्के न भाजून घेता ऐंशी टक्के भाजून घ्यायचे आहेत, वीस टक्के भाजायचे ठेवायचे. असं सर्व जे आपण वापरणार आहोत त्या मुखवासासाठी ते करणार आहोत. इथे पहा ऐंशी टक्के आपले तीळ आहेत ते भाजून झालेले आहेत. गॅसवरनं काढून घ्यायचे आहेत एका भांड्यामध्ये. आता टाकणार आहोत आपण आळशी. आळशी सुद्धा ऐंशी टक्के आपण भाजून घेणार आहोत. हे कट करायला गेलं. ओवा फक्त पन्नास ग्रॅमच घेतलेला आहे.
ओवाच नॉर्मली ओवा भाजून घेतल्यानंतर आपण टाकणार आहोत बडीशोप. बडीशोप घेतलेली आहे शंभर ग्रॅम. तुम्ही ह्याच्याही जास्त घेऊ शकता तुम्हाला जर आवडत असेल तर, पण ह्या प्रमाणात जर केलं तर खूप छान असं मुखवास आपला तयार होतो. तर इथे मी शंभर ग्राम घेतलेली आहे बडीशोप, तीसुद्धा व्यवस्थित अशी भाजून घेत आहे. म्हणजे त्याचा सुगंध जेव्हा वाढतो तेव्हा त्याची भाजणं भाजली असे समजलं जाईल. तर आता ही सुद्धा भाजून आपण घेतलेली आहे. परत तीच कढई घेऊन जे भांडं असेल तेच भांडं घेऊन त्यामध्ये आपण टाकणार आहोत जे मगज आणलेले आहेत किंवा म्हणजे सूर्यफुलाच्या बिया, वेगवेगळ्या प्रकारच्या बिया असतात ज्या शरीराला खूप गरजेच्या असतात, पचन वाढवणाऱ्या असतात. अशा प्रकारचे मिक्स तुम्हाला कुठल्याही मॉलमध्ये किंवा दुकानामध्ये गेल्यानंतर मिळतात. ते सर्व बिया मगज घेऊन यायचे आहेत आणि ते सुद्धा भाजून घ्यायचे आणि एकत्र मिक्स करून घ्यायचे.
इथं थोडंसं मीठ चवीपुरतं टाकायचं आहे, अगदी भरपूर असं टाकायचं नाही आहे मीठ.
हळद आणि लिंबू अर्धा पिळून घ्यायचं आहे, मिक्स करायचं. हे सर्व मिक्स झाल्यानंतर कढई ठेवलेली आहे गॅसवरती. गॅसमध्ये हे टाकणार आहोत. परत दोन तीन मिनिटं चांगले परतून घ्यायचं आहे. परत दोन तीन मिनिटं चांगले असे भाजून घ्यायचे आहे. तडतडायला लागलं की मग आपण काढणार आहोत. म्हणूनच आपण ऐंशी टक्के अगोदर भाजून घेतले आणि नंतर वीस टक्के फक्त भाजण्यासाठी हे ठेवलेले, जे ओवा, तीळ, आळशी, बडीशोप आणि मगज असे सर्व आपण आता सगळे व्यवस्थित भाजून घेणार आहोत. इथे आता आपण खाली सगळं उतरून घेतलेलं आहे. गॅस बंद करून त्यामध्ये टाकणार आहोत शंभर ग्रॅम धणा पावडर, धणा डाळ. धणा डाळ कुरकुरीतच असते, त्यामुळे भाजायची गरज नाही. इथे एक्स्ट्राचं असं असं चालून घ्यायचं आहे आणि इथे पहा एक्स्ट्राची हळद मीठ बाहेर पडून जातो आणि व्यवस्थित गार करून घ्यायचं आहे हे. आणि मग एका डब्यामध्ये भरून घेणार आहोत आपण, पॅक बंद असे.
तर आजची रेसिपी म्हणजेच मुखवास, रा गुजराती रज मुखवास कसे वाटले तुम्हाला, आवडली का? जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, हे मुखवासची पद्धत आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या मैत्रिणींनासुद्धा ही जमेल. खूप सुंदर आणि स्वस्त दरामध्ये साध्या सुध्या पद्धतीमध्ये होणारी ही रेसिपी आहे. अशाच नवीन नवीन साध्या सुध्या पद्धतीतल्या रेसिपी पाहण्यासाठी साईडची बेल आयकॉन आहे ती दाबा, म्हणजे नवीन नवीन येणारी रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवतील. धन्यवाद ही रेसिपी पाहिल्याबद्दल. पुढच्या रेसिपी.